काय बापा अजून आलीच नाही पोरगी. हा आणि हा पोरगा शुभम फोनही उचलून नाही राहिला. किती वाळखुडचा फोन लावून राहिली मी, फोनच नाही उचलत ना प्रिया उचलत ना शुभम उचलत. हा आता माझ्याजवळ काही फोन नाही, म्हणजे लोकांच्या घरी जावं लागते फोन करायला. आता किती खेप लोकांच्या घरी जाता, घडी घडी फोन लाव फोन लाव म्हणा लागते मला त्याच्या इथं. त्याच्या इथं त्याची चांगली आहे म्हणा, कधी गेले की फोन लावून देते. मग आता घडी घडी जाणं चांगलं लागते का बाई कोणाच्या घरी सणासुदीचं. आता शुभमले म्हटलं तर म्या की बापा निघाला की बाप राजा मला फोन करजो, एक तर गाडी घेऊन गेला. हा आता आपलं मन असं आहे बाई, म्हणतात ना मन नाही चितत ते वय वैर नाही चितत ते मन चितते आपलं. आता गाडी घेऊन गेला की नाही तर मला घेऊच लागून राहिला बाई. असे जोराने वाहन चालतात बाई लोक रस्त्यानं, नोखाडीसारखा नाटी सोन आहे माय बाई, कमी जास्त नाही झालं पाहिजे बाई. हो काय हो माय, मनात असे कोण विचार येऊन राहिले हो, काही सुचूनच नाही राहिले बापा मला. जाऊ का नाही अख्खी बाजून लावू का फोन, नाही तर चैतालीच्या फोनवरून प्रियाली लावूनच पाहतो नाही तर. हो माय बाई आला वाटते बाई. हा गाडीचा आवाज आला तसा मला, आला वाटत बहुतेक आला. का रे बापा आला का शुभम? अरे बापा किती वेळची वाट पाहून राहिली मी तुई. आणि का रे फोन काऊन नव्हता उचलून राहिला? हा किती फोन लावले रे मी तुले, तुला माहिती आहे ना की माझ्याजवळ फोन नाही आहे, त्या चैताली वरीच्या फोनवरून मला फोन लावा लागले बाबू तुले. हा ते प्रियाही उचलत नाही ना तूही उचलत नाही राहिला. आणि प्रिया कुठे आहे? प्रिया नाही आली काय?
अं, प्रियाताई नाही आली आई, प्रियाताई नाही आली.
हा प्रिया ताई नाही आली? अरे प्रियालाच घ्यायला गेला होता ना तू, मग तिला काऊन नाही आणलं?
अं, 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 तुला आला नाही का प्रियाताईचा फोन आला नाही का तुला? अं, काही बोलली नाही का तुझ्यासोबत प्रियाताई?
अरे बापा काय झालं शुभम, मला सांग ना तू. हा असं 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 काऊन बोलून राहिला तू? आणि तुला फोन नाही आला काय आणि काय? काऊन बापा काय झालं प्रियाले? हा तब्येत नाही का तिची चांगली? काय झालं रे? मला मला पद्धतशीर सांग बापा, माझ्या छाती धडधड उडून राहिली.
हा मोठी आई तसं काही नाही आहे, घाबरायचं काही काम नाही. अं, ते जसं प्रियाताई नाही म्हणत होती यायचं, म्हणे की आता काही येत नाही म्हणे मी घरी, पण जसं ते सासूबाईची तब्येत वगैरे काही बरोबर नव्हती तर येत नाही म्हणे, मग येईल म्हणे नंतर कधी अखाडी झाली की, आता तर येऊन गेली म्हणे मी मागच्या महिन्यात, आता नाही येत म्हणे असं म्हणत होती बा.
अरे बापा पण पहिली अखाडी होईना तिची, पहिली अखाडी होईना. अरे पहिल्या अखाडीला आणाच लागते बाबू. ती मला फोन काऊन नाही केला तिच्या घरून? मी तिच्याशी बोलली असती, ती सासूबाई संग बोलली असती. हा काय रे बापा हो तुम्ही लेकरं, माझ्याकडे फोन नाही काही नाही म्हाताऱ्या बाईजवळ, अरे काही सांगलं नाही काही नाही, चालला आला खाली हात. हा अरे पहिल्या आखाडीला घरी राहू नाही बापा शुभम.
अरे मोठी आई ती घरी नाही राहणार आहे, ती तिची ते अं, ती जिजाजींची मामी आहे की नाही मामी, तर मामीच्या घरी जाणार आहे ती, तिच्या घरी नाही राहणार आहे असं ठरलं त्यांचं, तिथे जाणार आहे ती, तर इथे नंतर येईल मग कधीतरी.
असं का रे बापा? पाय रे बापा आता इकडे यायला पाहिजे होतं तिनं बाहेरात. आता मामीच्या घरी जाते तर काही वांदा नाही म्हणा, पण तरी बी आता मी हाव बापा तर आणतो मी तिले, मी मेल्यावर खायचं काही. हां असं कशी आले नाही बापा ते, काय रे बापा. बरं तिला फोन लाव बरं शुभम, तिला फोन लाव, मी बोलतो तिच्या संग.
आता राहू दे ना मोठी आई, ती कामात असेल ना, नंतर बोलतो कधीतरी.
अरे नाही रे बापा, लाव ना फोन लावून वर एकदा बोलू दे तिच्या संग, बोलू दे मग माझ्या मनाची शांतता होते, बोलू दे मला तिच्या संग काय म्हणते काय नाही तर.
काय बा आता लावाच लागेल फोन, मोठी आई तर मागूच लागली, काय करू लावू की नाही समजून नाही राहिलं मला, लावा तर लागेलच नाही तर मोठी आई काही सोडणार नाही मला आता. ठीक आहे लावूनच देतो, तसं बोललीस म्हणा प्रिया ताई झाली शांत आता, आता थोडी रडणार आहे इतका वेळ, लावतोच मी फोन आता.
हॅलो हॅलो, हां प्रियाताई.
हां अरे बोल ना शुभम, बोल ना. हां बोल. अं, पोचला का शुभम तू घरी पोचला का?
अ, अगं हो प्रियाताई, मी आताच पोचलो. अं, मोठ्या आईसोबत बोल. हे घे, मोठ्या आई म्हणे फोन लाव म्हणे, तर बोलतो म्हणे मी. बोल बरं मोठ्या आईसोबत.
हो का रे? अं, दे ना आईजवळ दे, ते बोलते मी आईसोबत. हो दे दे, आणि दे माझ्या हाती दे बरं फोन. हॅलो बाई प्रिया. अं, प्रिया. हो आई बोल बोल, मी प्रियाच बोलत आहे, बोल. अव काय बाई प्रिया, हां काहून नाही आली तू शुभम संग? अव अ तू पहिली अखाडी आहे प्रिया, त्याला खाली हात पाठवत असतात काय? हां तुला पहिल्यांदा भाऊ न्यायला आला बाई अखाडीले, पण तू आली नाही. अशी कशी पोरगी आहेस प्रिया तू? अं, अगं आई, अं, अगं इकडे खूप कामं होते गं. अं, यांना पण अं, त्यांना ऑफिसच्या कामानिमित्त बाहेर गावाला जायचं आहे. अं, मग हे पण घरी नाही राहणार आणि आईंची पण तब्येत चांगली नाही आहे, तर त्याच्याच्यानं नाही आली आई मी. अं, जाऊ दे ना, असं थोडी ना असते की आलंच पाहिजे. अहो बाई ते सगळं बरोबर आहे ती हं, पण कामं तर आयुष्यभरच राहणार आहेत प्रिया. पण पहिल्या आखाडीला येत असतात. पण ती सासूबाईला समजली नाही काही? हां ती सासूबाईला तुला काहून नाही पाठवलं? त्याने काहून नाही म्हटलं की जाच लागते म्हणून? त्याला माहीत नाही का रीतिरिवाज आहे म्हणून? अं, ना- नाही का आई? आई तर म्हणत मला जा म्हणून. अं, हो आईने खूप नांदा लावला मला, जा म्हणे जा, हे पण मला म्हणे जा म्हणे प्रिया. विचार ना शुभमला विचार, अं, किती नांदा लावत होते सर्वजण मला. अं, हा माझा निर्णय आहे आई, हा माझा निर्णय आहे. अं, मी मी मीच नाही म्हटलं आई, मीच नाही म्हटलं. आणि राहिला प्रश्न अखाडीचा, तर मामीकडे जाणार ना मी. माझी मामी सासू आहेत त्या मंगला मामी, त्यांच्याकडे जाणार आहे मी एक दोन दिवसासाठी. अं, तर तिथे राहून जाईन मग. आणि तुझ्याकडे मी येईल पुढच्या महिन्यात येईल मग मी. हं, दोघं पण येऊ आम्ही. बरं बाई आता तू क- पाय बरं आता अं, मी नसती तुम्ही पाठवलं घ्यायले तर ते सासूने म्हटलं असतं की पाय ना हिची माय, हां अं, पहिले अखाडी आणि घ्यायला नाही पाठवलं पोरीले. अं, पाय बाई आता तुमच्या मनाला बाई, आता तुम्ही काही ऐकत नाही बापा. आणि जे आपले जुने रीतिरिवाज परंपरा चालू आहे त्याप्रमाणे मी तुला घ्यायला पाठवलं होतं. आता तू आले नाही तर मी काय करू सांग आता. आता मग तू पहिली अखाडीची साडी चोळी, हा अं, पावनचार, मग आता कधी येशील जवळ पण तू? आता या अखाड महिन्यात ये जा मग. हां या अखाड महिन्यात ये जा बाई. ये एखाद्या सुट्टी असली जवळ बोल, एखाद्या रविवारी गिवारी अं, की ये. पण ह्या पाय उभे उभे नको येऊ. हां मग मग एक दिवस राहायचा, मग मी पाहुणचार करीन, जवळ बोले कपडे घेईन, तुला साडी घेईन. पहिले अखाडी आणा बाई तुई. हां पहिला अखाड सण आहे ना लग्न झाल्यावरचा. ये जा मग एखाद्या दिवशी. हां दोघं ये जा. अं, हो गाई हो, मी येईल आज एखाद्या दिवशी येईल मी, आम्ही दोघं पण येऊ. बरं ठीक आहे, जाऊ दे, टेन्शन नको घेऊ तू. हां टेन्शन नको घेऊ आणि तब्येतची काळजी घे. आणि ठेव आता फोन, मला पुष्कळ काम आहे. आणि मग मंगला मामीकडे पण आजच जायचं आहे मला. मामी म्हणे उद्या आखाडी आहे तर आजच चालली आहे म्हणे. बरं बाई ठेव मग, ठेव. हां ठेव आणि बरोबर आहे बाई. हां मग मा मामसासूच्या घरी चालली काय, मग ती बी आईच लागते. मामसासू म्हणजे आईच आईच असते, तेच ना आईचंच नातं लागत असते. आणि पयानं चालली ना बाई, मग कामधंदे करू लागा. हां बसून बसून नाही राहू. हो बरं ठेवतो मग. हां ठेव. आता झाली बाई मामाची शांती. ती अशी बोलली तर मॅडम काहूनच नाही आली बाई माई पोरगी प्रिया. सगळ्या मैत्रिणी आल्यावर ती येतच नाही बिचारी. काय बा माय प्रिया, खरंच मला लय मन दुखून राहिलं बिचारी. काय बा प्रिया.
आई मन कशाला दुखवावं लागते, मी येईल ना आता एखाद्या वेळेस येईल ना मी, इतकं नको टेन्शन घेऊ. आता कसं इकडे एकदम नाही येत ताई मला. हां इकडे पण आईंची पण तब्येत चांगली नाही आहे म्हणून, नाही तर आली असती. हं, बरं माय, हो माय, आता ते ते घर आहे माय पहिले ते ते आणि ते तिचं पहिले पाहा लागते बाई तुले व. बरं माय बाई बरं. काय माय खरंच पोरगी खरंच लग्न झाल्यावर परकी होते पण हा. म्हणतात ना लेक परक्याचं धन, खरंच लेक परक्याचं धन असते व बाई प्रिया, खरंच लेक परक्याचं धन असते. लहानचं मोठं करा, दुसऱ्याच्या हवाली करून द्या. हां आपण जन्माला घाला, लहानचं मोठं करा, म्हणजे सांगा आपलं एवढं सांभाळ करा तिचा अन दुसऱ्याच्या घरी पाठवून द्या, मग आपला अधिकार सगळा संपते, मग त्याचाच अधिकार चालते. त्याने कधी म्हटलं जाय तर यायला भेटते, नाही म्हटलं तर राहिलं. बरं माय बरं ठीक आहे बाई, ठेव ठेवतो बाई, हां ठेवतो. आई एवढं नको टेन्शन घेऊ बरं, काहीच नको टेन्शन घेऊ, येते मी बरोबर, काही परक्याचं धनबीन नाही, येते मी. बरं ठेव मग आता हां? घे रे बाबू घे, त्या फोन घे बापा घे.
झाली आता शांत? हां झाली का शांत आता प्रियाताईसोबत बोलली तर? तुला तर खोटंच वाटत होतं माझं.
<laughs> हो रे बापा शुभम, नाही रे खोटं नव्हतं वाटत मला, पण आता तसं तिच्या संग बोलली तर आता माझ्या मनाला तसं निस्ताई झाली की म्हटलं चला आता जाऊ दे, आता तिच्या मामसाच्या घरी जाते काय, जाऊ दे बापा जाऊ दे. काय करते बाबू आता, आपला अधिकार कमी झाला आपल्या रविवारचा, तिच्या घरचे असं म्हणतील तसं आपण आपलं कर्तव्य केलं, हां घ्यायला पाठवलं. आता तिच्या सासूबाई नाही म्हणतात, ते नाही काही नाही नाही म्हटलं त्यानं म्हणा, आपण हेच नाही म्हणते, तिला वाटते जाऊ द्या तब्येत खराब आहे हे आहे ते आहे की नाही, म्हणून तसं नाही म्हणते हे, जाऊ दे आपण आपलं काम केलं, ते नाही आली तर काय करता आपण सांग आता.
हो जाऊ दे, येते ते येते येते ते जे जिंते येतं म्हणते ना, येईल मग एखाद्या वेळेस.
अरे बाबू पाहिलं का ताईचं घर पाहिलं? आणि काय रे तुला गेले ना मग नांदाला आलाच नाही की सासूबाई तिच्या, राहून जाय राहून जाय हा. <laughs> तशी स्वभावाने सासू आहे प्रिया ताई सासू आहे की नाही, आणि घरी मस्त आहे की नाही मोठं धाटं. आता मी काही पाहिलं नाही बापा, मी तिच्या घरी गेलीच नाही लग्न झाल्यापासून, पण तसं सांगतात ना, सांगतात सगळेजण जसं आता अं, जसं शांताबाई सांगत ना मोठं घर आहे म्हणे जसं प्रियाचं, आणि प्रियाई सांगेन मोठं घर आहे म्हणे आई, आणि तू तार डोळ्यानं पाहून आला, हां घर गिर चांगलं आहे आणि सगळं चांगलं लागलं मग ते सांग सासू सासरे तिची.
हो हो मोठी आई, सगळं चांगलं आहे, सगळं चांगलं आहे, मस्त आहे, सगळं चांगलं आहे, सर्वांचा स्वभाव चांगला आहे. आता काय सांगू तुला मोठी आई, किती त्रास आहे प्रियाताईला. बरंच बरं आहे आता. बरं येतो मोठी आई मी, हा मला बाहेर जायचं आहे, काम आहे मला.
हो रे बाबू जाय बाबा जाय जाय बाबा राजा जाय.